1992च्या डिसेंबर महिन्यात मुंबई शहर सांप्रदायिक तणावाच्या आगीत होरपळत होतं. 6 डिसेंबर रोजी अयोध्येतील बाबरी मशीद पाडल्यानंतर देशभर दंगली उसळल्या. मुंबई हे भारताचं आर्थिक केंद्र आणि सांस्कृतिक माहेरघर या हिंसाचारापासून सुटलं नाही. 7 ते 27 डिसेंबर 1992 आणि नंतर 7 ते 15 जानेवारी 1993 या दोन टप्प्यात झालेल्या हिंसक दंगलींनी शहरातील सामाजिक एकता तुटली. या दंगलींमुळे शेकडो लोकांचा बळी गेला, हजारो जखमी झाले आणि अनेकांचे जीवन कायमचं बदललं. या अराजकतेत बॉलिवूडचा स्टार sanjay dutt, प्रसिद्ध अभिनेते आणि काँग्रेस खासदार सुनील दत्त आणि नरगिस यांचा मुलगा, आपल्या कुटुंबाच्या सुरक्षेच्या चिंतेत होता. बांद्रा येथील त्यांच्या बंगल्यावर संजय आणि त्याचे वडील दंगलग्रस्तांसाठी अन्न आणि औषधं पाठवत होते. सुनील दत्त, जे धर्मनिरपेक्षतेचे कट्टर समर्थक होते, यांनी आपल्या सामाजिक कार्यातून दंगलींच्या पीडितांना मदत करण्याचा प्रयत्न केला. पण शिवसेना, एक प्रभावशाली प्रादेशिक पक्ष, यांनी त्यांच्या या प्रयत्नांना सांप्रदायिक रंग देण्याचा प्रयत्न केला. लवकरच दत्त कुटुंबाला धमकीचे फोन येऊ लागले, ज्यामुळे त्यांचं जीवन तणावग्रस्त झालं. जानेवारी 1993मध्ये एका रात्रीत एक व्हॅन sanjay dutt यांच्या बंगल्यावर आली. ती अंडरवर्ल्ड डॉन दाऊद इब्राहिम याचा भाऊ अनिस इब्राहिम याच्या आदेशानुसार हनीफ कडावाला आणि समीर हिंगोरा यांनी आणली होती. व्हॅनमध्ये होती घातक शस्त्रास्त्र, AK-56 rifles, हातबॉम्ब, 9 mm पिस्तूल आणि काडतुसं. दंगलीच्या भीतीनं घेरलेल्या संजयनं स्वसंरक्षणासाठी 3 रायफल्स, 25 हातबॉम्ब, एक पिस्तूल आणि काही काडतुसं ठेवली. त्याने ही शस्त्र एका डफेल बॅगमध्ये लपवली आणि आपल्या बेडरूममध्ये ठेवली. संजय गोंधळात होता. त्याला वाटलं की ही शस्त्र त्याच्या कुटुंबाला सुरक्षित ठेवतील. मात्र हा निर्णय त्याच्या आयुष्यातील सर्वात मोठी चूक ठरली. 12 मार्च 1993 रोजी मुंबईत 12 साखळी बॉम्बस्फोटांनी शहर हादरलं. बॉम्बे स्टॉक एक्सचेंजपासून ते सेंट्रल बाजारापर्यंत या स्फोटांनी 257 लोकांचा बळी घेतला आणि 1400हून अधिक जण जखमी झाले. हे स्फोट दाऊद इब्राहिमच्या डी कंपनीनं घडवले होते आणि sanjay dutt यावेळी चित्रीकरणासाठी परदेशात होता, जेव्हा त्याला समीर आणि हनीफ यांच्या अटकेची बातमी मिळाली. तेव्हा घाबरलेल्या संजयनं आपला मित्र युसुफ नुलवाला याला शस्त्र नष्ट करण्यास सांगितली, पण पोलिसांना त्याच्या सहभागाची माहिती मिळाली होती. मॉरिशसहून परतताना रात्री 2 वाजता संजय मुंबई विमानतळावर उतरला. तिथे Deputy Commissioner of Police Rakesh Maria यांनी त्याला सामोरं जाऊन गंभीरपणे सांगितलं, मी राकेश मारिया, तुमचे पासपोर्ट आणि बोर्डिंग पास द्या. संजय गोंधळला, हे काय आहे? माझे कुटुंब माझी वाट पाहत आहे. पण पोलिसांनी त्याला क्रॉफर्ड मार्केटमधील क्राईम ब्रांच कार्यालयामध्ये नेलं. तिथे त्याला एका खोलीत ठेवण्यात आलं, जिथे कोणालाही त्याच्याशी बोलण्यास मनाई होती. पोलीस स्टेशनच्या एका खोलीत संजय एका खुर्चीवर गंभीर बसला होता. समोर राकेश मारिया, त्यांचे डोळे तीक्ष्ण आणि आवाज थंड. त्यांनी विचारलं, संजय, तुम्ही स्वतः तुमची कहाणी सांगाल की मी सांगू? संजयनं घाबरलेल्या आवाजात उत्तर दिलं, सर, मी काहीही केलेलं नाही. मारिया यांचा राग अनावर झाला. त्यांनी संजयचे केस पकडले आणि त्याच्या गालावर सणसणीत थप्पड मारली. संजय मागे झुकला. त्याचे पाय हवेत उडाले. त्याच्या डोळ्यात भीती आणि लज्जा दिसत होती. आता सांगा, काय झालं होतं? मारिया यांनी कठोरपणे विचारले. रडत रडत संजय म्हणाला, मी चूक केली सर. माझ्याकडे शस्त्र होती, पण मी ती नष्ट केली. काही तासानंतर संजयला त्याच्या वडिलांसमोर सुनील दत्त यांच्यासमोर आणण्यात आलं. सुनील दत्त यांचा चेहरा रागानं आणि दुःखानं लाल झाला होता. संजय, तू कशी ही चूक केलीस? ते ओरडले. संजय रडत होता. त्याला आपल्या वडिलांचे डोळे पाहणं कठीण झालं. या घटनेनं सुनील दत्त यांच्या सामाजिक आणि राजकीय प्रतिष्ठेला मोठा धक्का बसला. 1995मध्ये सुनील दत्त, जे शिवसेनेचे कट्टर विरोधक होते, यांनी आपल्या मुलाच्या सुटकेसाठी हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्याकडे मदत मागितली. ही एक आश्चर्यकारक घटना होती. माननीय बाळासाहेबांनी सामनात लिहिले की संजय निर्दोष आहे आणि त्याने स्वसंरक्षणासाठी शस्त्र ठेवली होती. त्यांनी आपला प्रभाव वापरून संजयला 18 महिन्यानंतर जामीन मिळवून दिला. सुटकेनंतर संजय मातोश्रीला गेला. बाळासाहेबांचे आभार मानले आणि त्यांना शाल भेट दिली. बाळासाहेब माझ्यासाठी पितृतुल्य आहेत, असं संजयनं नंतर सांगितलं. 2007मध्ये बाळासाहेबांनी संजयच्या 6 वर्षांच्या शिक्षेसाठी दया याचिका करण्याचे आवाहन केले आणि 2013मध्ये उद्धव ठाकरे यांनी त्याला वैद्यकीय जामीन मिळवून दिला. तुरुंगात संजय भावनिकदृष्ट्या खचला होता. तो आपल्या व्यसनाधीनाविषयी, आई नरगिस यांच्याविषयी आणि प्रेम प्रकरणांबद्दल बोलत असे. सुनील दत्त, राजेंद्र कुमार, महेश भट आणि यश जोहर यांनी त्याला भेटी दिल्या. 1995मध्ये जामीन मिळाल्यावर संजयनं दौड आणि दुश्मन यांसारख्या चित्रपटातून पुनरागमन केलं. 2003मध्ये मुन्नाभाई MBBS आणि 2006मध्ये लगे रहो मुन्नाभाई यांनी त्याला पुन्हा यश मिळवून दिलं. 2006मध्ये त्याला शस्त्रास्त्र कायद्याखाली दोषी ठरवण्यात आलं आणि 2013मध्ये 5 वर्षांची शिक्षा सुनावली गेली. 25 फेब्रुवारी 2016 रोजी येरवडा तुरुंगातून सुटका झाल्यावर त्यानं संजू या चित्रपटातून आपली कहाणी सांगितली, ज्यानं बॉक्स ऑफिसवर मोठं यश मिळवलं. sanjay dutt याचा हा काळ त्याच्या वैयक्तिक आणि व्यावसायिक जीवनातील संघर्षाचं प्रतीक आहे. त्याचे चुकीचे निर्णय, कुटुंबावरील प्रेम आणि सामाजिक दबाव या सर्वाचा मेळ संजू या चित्रपटाच्या कथेतून घातल्याचा दिसून येतो. मुंबईच्या या काळ्या कालखंडानं केवळ संजयच नव्हे तर संपूर्ण शहराला कायमचं बदललं.